नमस्कार, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत धुळीने थंडीने खराब झालेले जे पाय आहेत किंवा पायावरची स्किन आहे तर ती लहान मुलांच्या भरपूर होते आणि ती स्किन पूर्णपणे रिपेअर करायची असेल, खराब झालेली स्किन पुन्हा चांगली करायची असेल तर आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय म्हणजे आपल्याला चहाची पावडर अशा पद्धतीने लावायची आहे. चहा पावडरचा हा उपाय कराल तर नक्कीच खूप जास्त तुम्हाला सुद्धा फायदा होईल. वारंवार तुम्ही हा उपाय करत राहाल. या उपायामुळे एकतर आपल्या पायावरची डेड स्किन निघून जाते आणि कितीही खराब किंवा स्किन जी असते ती अशी उरलेली असते थंडीमुळे किंवा धुळीमुळे तर ती पूर्ण निघून जाते. आणि चांदीचे पैंजण मुलं घालतात, काही जणांना ते सुद्धा उतले जातात, काळपटपणा पायावरती येतो, तो घालवण्यासाठी देखील आपल्या या चहा पावडरचा वापर इथे करता येतो.
पण
चहा पावडरचा वापर कसा करायचा किंवा हे चहा पावडरचं मिश्रण कसं बनवायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. सोप्या पद्धतीने हे आपण चहा पावडरचं मिश्रण बनवलं आहे. टाकाऊ चहा पावडर यामध्ये वापरलेली आहे. कसं बनवायचं ते बघण्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला याचा रिझल्ट पण दाखवते. पायावरती या पद्धतीने चहा पावडर अशी चोळून घ्यायची आणि आपण हलक्या हातानेच याला चोळायचं आहे. छान स्क्रबिंग याचं होतं पायाचं. आणि ही प्रोसेस तुम्ही हातावर देखील करू शकता. स्त्रियांची देखील हात असतात, ती पूर्णपणे सॉफ्ट राहण्यासाठी हातावर जर थोडासा जरी स्किनचा काळपट थर असेल तर तो सुद्धा रिमूव्ह करण्यासाठी आपण या छोट्याशा थोड्याशा घरगुती बनवलेल्या टाकाऊ पत्तीपासून चहा पावडरपासून बनवलेल्या मिश्रणाचा वापर आपल्याला करायचा आहे.
डेड
कसा बनवायचा आहे हे मिश्रण कसं बनवायचं आहे ते बघूया. आणि याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. 2 मिनिटासाठी तरी आपण हे चोळून घ्यायचं आहे. हातावर जरी तुम्ही हा उपाय केला तरी हात देखील सॉफ्ट होतील आणि मॉइश्चराईज होतात. महागडे मॉइश्चरायझर वापरून हात सॉफ्ट करण्यापेक्षा या टाकाऊ चहा पावडरचा वापर करा आणि इथे खूप छान रिझल्ट आपल्याला मिळतो. 2 मिनिट हातावर स्क्रबिंगसुद्धा होतं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं. त्यासोबतच हा घरगुती उपाय आहे, एकही रुपया खर्च देखील होत नाही. चहा पावडर आपण चहा झाली की फेकूनच देत असतो, पण त्या चहा पावडरचा इथे असा वापर करायचा आहे जेणेकरून आपल्या पायावरची डेड स्किन निघून जाते, मॉइश्चराईज होतात पाय आणि हात देखील. त्यासोबतच ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. चेहऱ्यावर देखील हा उपाय करा. ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालं की चेहरा टवटवीत दिसतो आणि आपली स्किन देखील छान हेल्दी होते. तर हेल्दी स्किन करण्यासाठी तुम्हाला हा छोटासा उपाय नक्की कामी येईल. खूपच छोटासा आजचा व्हिडिओ आहे पण फार जास्त युजफुल आहे महिलांसाठी सुद्धा आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच. आणि आता बघा, सुरकुतलेली स्किनसुद्धा ह्याने खूप जास्त छान टाईट होते. आणि या पद्धतीने पायाचं हाताचं स्क्रबिंग झालं की आपल्या पायावर हातावर जी काही खराब स्किन असते किंवा मग आपण जे साबण किंवा वेगवेगळे प्रकारचे साबण आणि शॅम्पू वगैरे किंवा मग अजून cleaning चे काही दुसरे प्रोडक्ट वापरून आपण याला स्वच्छ करतो किंवा मग वेगवेगळ्या क्रीम वापरून याला घालवण्याचा प्रयत्न करतो. यावरती क्रॅक गेले असतील पायावर थोडेफार तर, किंवा डेड स्किन झाली असेल आणि उलल्यासारखे झाले असतील थंडीनं तर तसं न करता आपण एका घरगुती उपायाने देखील याला साफ करू शकतो. आधी पाय कसे होते तुम्ही बघितलं असेल, भरपूर पायावरती असा डेड स्किनचा लेअर होता, काळपटपणा होता, खरबडीत पाय झालेले होते पूर्ण, तर ते पूर्ण निघून गेले. कारण चहा पावडरमध्ये स्क्रबिंग करण्याची खूप जास्त छान हे असते, म्हणजे ते जास्त जाडसर आणि गोलाकार असे प्रत्येक पावडर असते आणि त्यामुळे ती वापरली गेलेली पावडर यावरती लावली की अशी छान हळुवारपणे पायावर घासता येते, स्क्रबिंग छान होतं, यावरची डेड स्किन निघूनही जाते. कसं बनवायचं होतं हे मिश्रण नक्कीच तुम्हाला मी दाखवते. शेवटी आपल्याला पाय स्वच्छ धुतल्यानंतर कोरड्या कापडाने ते पुसून घ्यायचेत आणि कोरड्या कापडाने पुसल्यानंतर मग यावरती आपल्याला लावायचं आहे बोरो प्लस. बोरो प्लस सगळ्यांच्याच घरी असतं, कारण थंडीमध्ये पाय आणि हात खराब होतात म्हणून आपण याला ठेवलेलं असतं आणून. तर आपण या बोरो प्लसऐवजी घरी तुमच्याकडे मॉइश्चरायझर असेल ते लावू शकता किंवा मग तुमच्याकडे वॅसलीन असेल तर ते वॅसलीन लावा. दोन तिन्हीपैकी कोणतीही वस्तू घरात असतेच, त्यापैकी कोणतीही वस्तू तुम्ही लावू शकता. माझ्याकडे आता बोरो प्लस होतं, मग मी बोरो प्लस लावलेलं आहे आणि याचा जास्त आपल्या पायावर पटकन इफेक्ट होतो आणि पाय रिपेअर होण्यासाठी किंवा हे क्रॅक्स आहेत ते रिपेअर होण्यासाठी, खरबडीतपणा जाण्यासाठी अगदी एका रात्रीमध्ये याला फरक पडतो. किंवा यापेक्षा कोणती टाचेची क्रीम असेल ती देखील लावू शकता. अशा पद्धतीने चोळून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे पाय जे आहे ते तुम्हाला 2 दिवसामध्ये अगदी सॉफ्ट असे मिळतील. एका दिवसातच भरपूर फरक पडतो, पण काही थोडंफार राहिलं असेल तर 2 दिवस पुन्हा लावा, जेणेकरून पूर्ण याचे क्रॅकही जातात, सॉफ्टनेस येतो आणि पाय पुन्हा पहिल्यासारखे होतात. शक्यतो दिवसभर धूळ बसू नये म्हणून पायावरती सॉक्स घातलेले राहू द्या, जेणेकरून पायसुद्धा स्वच्छ आणि सुरक्षित राहतील आणि धुळीपासून त्याचा बचाव होईल. आपल्याला हे मिश्रण कसं बनवायचं ते बघायचं आहे. तर आपण वापरलेली चहा पावडर घ्यायची आहे आणि त्यावर पाणी टाकून यातला चहा पूर्ण गाळून घ्यायचा. दुधाचा चहा असेल तरी चालेल, काळा चहा असेल तरी चालेल, पण पत्ती मात्र टाकून द्यायची नाही. म्हणजे चहा पावडरची ही पावडर आहे वापरलेली, ही मात्र टाकून द्यायची नाही आहे. तर ही आपल्याला एका प्लेटमध्ये अशी काढून घ्यायची स्वच्छ धुतल्यानंतर आणि त्याला काय करायचं आहे की असं सॉफ्टनेस त्याच्यामध्ये ऑलरेडीच असतो, त्यामुळे आपल्याला याला काही करायची गरज नाही. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मीठ cleaning साठी खूप जास्त वापरलं जातं. आपण घरात फरशी पुसण्यासाठी सुद्धा मिठाचा वापर करतोच, तर तसं जंतू घालवण्यासाठी याचा वापर केला जातो. पायावरती भरपूर धूळ असते तर नकळत आपल्या पायांच्या बोटामध्ये वगैरे धूळ असू शकते आणि थोडंफार त्यामध्ये इन्फेक्शन झालेलं असेल, काही असेल किंवा पाय आपले खरबडीत उलून गेलेले असतात पूर्ण, तर त्यावेळी काय करायचं की या मिठाचा वापर करणं गरजेचं आहे. सोबतच स्क्रबिंगसुद्धा होणार आहे आपल्या स्किनचं त्यामुळे. आणि आपल्याला चहा पावडर वापरलेली तर घेतलीच आहे आपण, 2 चमचे तरी असेल, आणि त्यामध्ये न वापरलेली साधारण छोटासा 1 चमचा टाकायचा आहे. न वापरलेली पावडर डायरेक्टली घ्यायची आणि टाकायची, त्याने सुद्धा स्क्रबिंग व्हायला मदत होते. आणि यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी टाकले आणि पाणीने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतले.
आणि त्याची.
हे तयार झालेलं जे मिश्रण आहे ते आपण असं हातावर लावायचे. थोडीशी मला चहा पावडर कोरडी वाटत होती म्हणून मी यामध्ये पाणी टाकलं. तुम्ही पाणी नाही टाकलं तरी देखील चालणार आहे. म्हणजे आपल्या मिठाने आणि कोरड्या चहा पावडरने छान स्क्रबिंग होणार याचं, आणि वापरलेली चहा पावडर आहे त्याने सुद्धा खूप जास्त मॉइश्चराईज होईल आपला हात. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्याकडे वापरलेल्या दररोजच्या चहा पावडरला फेकून न देता त्याचा वापर करून घ्या, जेणेकरून भरपूर पैशांचीही बचत होते, आपली स्किन केअरसुद्धा आपल्याला करता येते. या पद्धतीने हाताची आणि पायाची काळजी आपण स्वतःची घेऊ शकतो. आणि या प्रकारे जर तुम्हाला स्किनची केअर करण्यासाठी घरगुती टाकाऊ वस्तूंचा वापर करता आला तर आपल्याला कुठलेही प्रोडक्ट विकत आणायची गरज नाही, कुठल्याही ट्यूब वापरायची गरज नाही. या पद्धतीने तुम्ही सुद्धा मोठ्यांना आणि छोट्या मुलांनासुद्धा हा उपाय करू शकता. तर या प्रकारे तुम्हाला जर हा उपाय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आत्ताच आणि जे जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर एकदा तरी हा उपाय करून बघा. फायदा झाला तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला की नाही ते. आणि तुम्ही हा माझा जो व्हिडिओ आहे तो कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघताय तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. सबस्क्राईब केलं असेल तर समोर घंटी आहे त्यावर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतं आणि सगळ्यात आधी व्हिडिओसुद्धा पाहता येतो. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनीच शेवटपर्यंत बघितला आहे त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.